आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी. विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोन बाळगून गुणवत्तापूर्ण संत्रा उत्पादन करून त्याचं विपणन आधुनिक तंत्रज्ञानानं केल्यास त्यांची आर्थिक भरभराट होईल. याकरिता इतर शेतकऱ्यांच्या यशोगाथा तसंच नवनवीन प्रयोग यांची माहिती घेऊन संत्र्याचे एकरी उत्पादन वीस टनाच्या वर जाईल असा संकल्प करण्याचं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना आज नागपूर येथे केलं. ॲग्रोव्हिजन फाउंडेशनतर्फे वनामती येथे आयोजित संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेष कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी संबोधित करताना ते बोलत होते. हनुमान जन्मोत्सवानिमित्त दक्षिण नागपुरातील राजाबाक्ष हनुमान मंदिरातून तर पश्चिम नागपुरातील गिट्टी खदान येथील मंदिरातून काल भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गिट्टी खदान हनुमान मंदिराच्या प्रांगणात पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांच्या हस्ते हनुमान प्रभू श्रीराम मूर्तीचे प्रथम पूजन करण्यात आले. यानंतर शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. अहिंसा परमो धर्म, जगा आणि जगू द्या अशी शिकवण देणाऱ्या भगवान महावीर स्वामी यांचा जन्म कल्याणक महोत्सव नागपुरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भगवान महावीर स्वामी यांच्या जन्म कल्याणक महोत्सव निमित्त श्री दिगंबर जैन पर्व मंदिर ट्रस्ट इतवारी नागपूर आणि सकल जैन समाज नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं श्री दिगंबर जैन पर्व मंदिर येथून शोभायात्रा काढण्यात आलेली होती. शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झालेले होते. मिरवणूक काढण्यात आलेल्या भागेत शोभायात्रेचं स्वागत करण्यात आलं, तसंच पूजा देखील करण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती कार्यक्रम उद्या सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आयोजित करण्यात आला आहे. यानिमित्त महाविद्यालयातील सभागृहात सामाजिक कार्यकर्ते संजय पाचपोर यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य आणि विचार या विषयावर व्याख्यान होणार आहे. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माननीय प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चवरे भूषविणार असून व्याख्याते म्हणून सामाजिक कार्यकर्ते संजय पाचपोर यांची उपस्थिती राहणार आहे. उमरेड एमआयडीसी मधील एमएमपी कंपनीमध्ये दिनांक अकरा एप्रिल रोजी भीषण स्फोटात मृत पावलेल्या कामगारांच्या कुटुंबास साठ लाख रुपयांची तर जखमी झालेल्या कामगारांस तीस लाख रुपयांची मदत केली जात असल्याचं पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. या दुर्दैवी अपघातात मृत आणि जखमी झालेल्या कामगारांच्या परिवारासोबत शासन खंबीरपणानं उभं आहे. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेत असून जे जखमी आहेत त्यांच्यावर शासनातर्फे मोफत उपचार केले जातील असं त्यांनी स्पष्ट केलं.
मध्य प्रदेशात चौराई धरणामुळे पेंच प्रकल्पांतर्गत निर्माण झालेली पाण्याची तूट भरून काढण्यासाठी आपण सात उपसा सिंचन योजनांना मान्यता दिली आहे. या पाणी तुटीमुळे निर्माण झालेल्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी विविध उपाययोजनांना शासनानं दुष्काळ निवारण कार्यक्रमात मान्यताही दिली आहे. असं असताना या कामाला गती मिळणं अपेक्षित होतं. याचबरोबर जे प्रकल्प पूर्ण झाले आहेत त्या प्रकल्पांतर्गत असलेल्या लाभ क्षेत्रातील शेवटच्या लाभधारकांपर्यंत पाणी का पोहोचत नाही असा उद्विग्न सवाल राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. औद्योगिक क्षेत्रातील कामगारांना शासनाच्या आरोग्यविषयक योजनांचा लाभ देण्यासाठी त्यांची आयुष्मान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नोंदणी करण्याचे आवाहन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज औद्योगिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना केलं. तसंच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर एमआयडीसी परिसरातील उद्योगांना वृक्ष लागवडीचं नियोजन करण्याची अपेक्षा व्यक्त करत उद्योग क्षेत्राच्या मागण्यांबाबत सर्वतोपरी सहकार्य करण्याचा विश्वास दर्शविला. नागपूर विभागात शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत क्षयरोग मोहिमेत चार हजार चारशे एक रुग्णांची नोंद झाली असून मायक्रोस्कॉपी निदान चाचण्याच्या तुलनेत चौऱ्याहत्तर टक्के रुग्णांच्या न्यूक्लिक ॲसिड अँप्लिफिकेशन टेस्ट निदान चाचण्या पूर्ण झाल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत क्षयरोगाच्या जनजागृतीसाठी विभागातील महसूल मंडळांमध्ये नऊ हजार नऊशे चौवेचाळीस निक्षय शिबिर आयोजित करण्यात आले. तर क्षयरोगाच्या निदानासाठी एक लाख सव्वीस हजार तीनशे एकावन्न एक्सरे, नॅट आणि मॅक्रोस्कोपी चाचण्या घेण्यात आल्या. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हेमांगी कुलकर्णी.